vithal सहकारी साखर कारखाना लिमिटेड गुरसाळे तालुका pandharpur या कारखान्यावर तीनशे सत्तेचाळीस कोटी सदुसष्ट लाख रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप vithal सहकारी साखर कारखान्याच्या सेवानिवृत्त कामगार व व्यापाऱ्यांनी केला आहे. दरम्यान या कारखान्यास महाराष्ट्र शासनाच्या थक हमीत एन सी डी सी संस्था नवी दिल्ली यांच्याकडून मागील थकीत देणे देण्याकरता रक्कम रुपये तीनशे सत्तेचाळीस पॉईंट सदुसष्ट कोटी कर्ज मिळालेले आहे. त्या कर्ज रकमेपैकी व्यापारी पेमेंट रक्कम रुपये एकोणसाठ पॉईंट पंच्याहत्तर कोटी व कामगार पेमेंट रक्कम रुपये एक्केचाळीस पॉईंट सत्याऐंशी कोटी मिळाले, परंतु ती रक्कम सदर व्यापारी व कामगार यांना अद्याप दिलेली नाही. त्यांना महाराष्ट्र शासनाकडून मिळालेल्या थक हमी कर्ज रकमेचा दुरुपयोग करून शासनाची फसवणूक केल्याचा आरोप त्यांनी यावेळी विद्यमान चेअरमन अभिजीत पाटील यांच्यावर केले आहेत. तर अभिजीत पाटील यांना कसल्याच संवेदना राहिल्या नाहीत. उपोषणकर्त्यांची तब्येत दिवसेंदिवस बिघडत आहे. आज उपोषणाचा आठवा दिवस असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
सोमवार आहे, आमच्या आज आमरण उपोषणाचा आठवा दिवस आहे. आमचे सहकारी किरण घोडके यांची तब्येत अत्यंत नाजूक झाल्यामुळे, खालावल्यामुळे त्यांना रा काल रुग्णालयात भरती केलेलं आहे. त्यांच्या जीवनमरणाचा प्रश्न चालू आहे. परंतु आपल्या कारखान्याचे विद्यमान चेअरमन अभिजित धनंजय पाटील हे याच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतायत. त्यांना कसल्याही संवेदना राहिलेल्या नाहीत आणि बऱ्याचपैकी कारखान्याचे जे काही त्यांचे कार्यकर्ते आहेत ते आमच्यातल्या काही कामगाराला फूस लावून ते आमच्या आंदोलनामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु जे आम्ही आंदोलन करते जे इथं बसलेलो आहेत ते आमच्या आंदोलनावर आम्ही ठाम आहे. आमच्या ज्या काल मागण्या होत्या त्या आजही आमच्या त्याच मागण्या आहेत. आमच्या जे आम्ही जे मागण्या केलेल्या आहेत, आमच्या शंभर टक्के पेमेंट मिळ मिळालं पाहिजे, कारखान्यावर प्रशासकाची नेमणूक केली पाहिजे, कारखान्याचं संचालक मंडळ बरखास्त केलं पाहिजे, त्याच्यानंतर जे अधिकारी दोषी असतील त्यांना सस्पेंड करून त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे आणि त्यांच्या वैयक्तिक संपत्तीतून ही सर्व आमची जी येणारी रक्कम आहे ती वसूल करून आम्हाला मिळावी. ह्या ज्या मागण्या होत्या त्या कालही होत्या आणि आजही आम्ही या मागण्यावर ठाम आहे आणि आमच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय आम्ही आमचं आमरण उपोषण थांबवणार नाही. आम्ही आमच्या आंदोलनावर ठाम आहे आणि आमचा जीव गेला तर बेहतर, परंतु आम्ही आमच्या ह्याच्यामध्ये कुठलाही बदल करणार नाही. आता विरोधकांनी काही ठिकाणी बातम्या पेरायचा प्रयत्न केलेला आहे की आंदोलन ह्याच्यामध्ये आमरण उपोषण संपलेलं आहे, आमची यशस्वी मध्यस्थी झालेली आहे, परंतु कुठलंही मध्यस्थी झालेली नाही. ते पत्र घेऊन आलते, तेच मुळात गोलमाल करणारं पत्र आहे, त्याच्यात खाडाखूड केलेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे ते पत्र आम्हाला कसलंही मान्य नाही. त्यामुळं कुणीही कुठल्याही सभासदांनी असतील, जनतेने असेल, सर्व कामगारांनी असेल, कुठ कुणीही त्यांच्या भूलथापेला बळी पडू नका. ते जे अफवा पसरतात ह्या अफवेला बळी पडू नका. आणि आमचं आम्ही आंदोलनावर ठाम आहे, आमचं आंदोलन चालू आहे, आम्ही आमच्या मागण्यावर ठाम आहे, हे सर्वांनी लक्षात घ्यावं आणि विरोधकाच्या कुठल्याही अफवेला बळी पडू नका आणि विश्वास ठेवू नका, ही मी नम्रतेची विनंती करतोय.
आज उपोषणाचा आठवा दिवस आहे, सोमवार आहे सोमवार आहे आणि काही रात्री रात्री लबाड लांडग्याने लबाड लांडग्याने आमच्या कामगारांना फूस लावण्याचा प्रयत्न करून पत्र खोटं पत्र आणून खाडाखोड झालेलं पत्र आणून त्यांना फूस लावून कर्मचाऱ्यांना त्या घेऊन गेलेत त्यांच्या गाडीत. त्याच कर्मचाऱ्यांचं रात्री मला फोन आले, आम्ही उद्याच्याला माघारी येत आहे, ह्यांच्या भूलथापालाही कुणीही ब बळी पडू नये बळी पडू नये. आमचं आंदोलन जे आहे ते पहिल्या दिवशी ज्या मागण्या केल्या ते ती शेवटपर्यंत आम्ही त्याच्याशी ठाम आहे. आणि चेअरमन अजितदादासाहेबांनी जे आम्हाला जे आश्वासन दिलेलं आहे तेच आश्वासन माननीय चेअरमन साहेब यांनी कबूल केलेलं आहे. त्या आश्वासनाप्रमाणे त्यांनी जोपर्यंत आम्हाला आश्वासन इथं आमच्यासमोर येऊन देत नाहीत तोपर्यंत आम्ही इथून जागा सोडणार नाही.
म्हणजे तुमचं उपोषण चालूच आहे म्हणायचं का?
आमचं उपोषण चालूच आहे.
तुमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत तुम्ही.
आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आमचं उपोषण चालूच राहणार आहे.
काल काय तर सोशल मीडियामधून असं पत्र व्हायरल होतंय अ, की कामगारांचं मिटलेलं आहे, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
कामगाराचं अजिबात काही मिटलेलं नाही.
म्हणजे अजून तुमचं आंदोलन चालूच आहे, उपोषण सुरूच आहे का?
मिट आमचं उपोषण चालूच आहे, ही चालूच आहे आमचं.